एकादशी निमित्त बुधवारी पंढरपूरला विठुरायाचं दर्शन घेऊन वापस संध्याकाळी गावी परतल्यावर शेळगाव आर तालुका बार्शी येथील वारकऱ्यांच्या पायी दिंडीत टेम्पो घुसून भीषण अपघात झालाय. या अपघातात 2 वारकरी ठार झाल्यात तर 6 जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये वासुदेव भाऊ गवळी वयवर्ष 56 व तुकाराम शिवराज जाधव वयवर्ष 52 असं गंभीर जखमी झालेल्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. शेळगावमधील वारकरी 13 नोव्हेंबर रोजी बुधवारी पंढरपूरवरून विठ्ठलाचं दर्शन घेऊन वापस टमटमनं शेळगाव इथं सायंकाळी 8:15च्या सुमारास उतरले. वाहनातून उतरून 100 मीटर पायी चालत जात असताना सोलापूरवरून वैरागकडे भरधाव वेगात जाणारा टेम्पो वारकऱ्यांच्या दिंडीमध्ये घुसला. त्यात 2 वारकरी जागीच ठार झाले तर 6 वारकरी जखमी झाले. चालक अशोक प्रकाश मेनकुदळे वयवर्ष 45 यानं भरधाव वेगात व हयगयीनं टेम्पो चालवून अपघातास कारणीभूत ठरल्याने त्याच्यावर वैराग पोलीस ठाण्यात 14 रोजी सकाळी गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास वैराग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वजित जगदाळे हे तपास करत आहेत.